नमस्कार सर्वांना, हा व्हिडिओ बघा अगोदर. इथं दोन्ही बाजूला मीच दिसतोय तुम्हाला. हा डबल रोल आहे. हा तुम्ही चित्रपटात वगैरे असं बघितलं असेल, फक्त ॲडजस्ट करून घ्या. आता मी वेळेअभावी ॲडजस्ट केलेलं नाही ते. दोघांचं संभाषण एकमेकांना बोलतोय असं आपण करू शकतो. थोडंसं सराव करावा लागेल त्यासाठी पण. ओके, आता ही दोघं एकमेकांना बोलतायत असं आपल्याला करता येईल. हे कसं केलं किंवा कसं करता येईल त्यासाठी काय करा, तुम्ही सुरुवातीला प्ले स्टोअरवर जावा. आता मी सध्या एरोप्लेन मोड ऑन केला आहे, कारण मध्येच कोणाचा तरी फोन येतो आणि तेच रेकॉर्ड होतं आहे. त्यासाठी काय करा, तुम्ही काय करा, प्ले स्टोअरवर जावा. प्ले स्टोअरनंतर हो का इथं हे तो जे तुम्हाला ॲप दिसतं आहे, हे स्प्लिट व्हिडिओ अँड कॅमेरा, हे ओपन करा. ओपन करा. त्यानंतर दोन पर्याय दिसत आहेत तुम्हाला, कॅमेरा आणि व्हिडिओ. तर सुरुवातीला कॅमेरा ओपन करा. कॅमेरा ओपन झाल्यानंतर हां, हे बघा दिनेश कावटवाड सर, थोडे इकडे सारखा सर. Okay, stop. आता हे बघा, एक पांढरी बाजू दिसते आणि एक स्पष्ट दिसते, एक अस्पष्ट दिसते. या स्पष्ट बाजूत मी सरांना उभा केलेला आहे, तर त्यांचा मी फोटो काढतो. ओके, त्यानंतर सर इकडल्या भागात जावा. आता हे बघा इकडल्या भागात आले. ठीक आहे, ओके. हे हलू द्यायचं नाही फक्त, आणि हा परत एक फोटो काढायचा. हे पहा, हे दोन्ही बाजूनं एकच सर दिसत आहेत तुम्हाला. हे डबल रोल झाला. त्यानंतर हे फोटो सेव्ह करा. ओके, हा झाला इमेजचा डबल रोल. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओचा डबल रोल बघा. ह्या व्हिडिओवर क्लिक करा. व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर त्यानंतर बघा हा हे सर तुम्हाला दिसतात इथं परत एकदा दिनेश कावटवाड सर. त्यानंतर इथं प्ले करायचे आपल्याला. प्ले केल्यानंतर ह्यांची जे काय हालचाल करतील ते तुम्हाला दिसणार आहे याच्यामध्ये. ओके, ठीक आहे. त्यानंतर इथं पॉज केलं मी. पॉज केल्यानंतर परत हे केलं मी. आता इकडल्या भागात ते आलेले आहेत. इकडल्या भागात आल्यानंतर फक्त हे बघा, हे TV, हां ओके, ठीक आहे. ते प्ले करा परत एकदा. आता इकडचं प्ले होणार आहे आपल्याला. फक्त कॅमेरा हलू नाही, कॅमेरा हलल्यामुळं आता हे होतं आहे. ओके, ठीक आहे. हे झालं दोन्ही बाजूचं. आणि त्यानंतर ह्याला सेव्ह केल्यानंतर हे प्रोसेसिंग सुरू होईल, हे दोन्ही अटॅच होईल. मग असं म्हणलं तर तुम्ही लक्ष दिलं नाही पुन्हा. ठीक आहे, काय हरकत नाही. हा तुमचा व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. आणि हा दोन्ही हे फक्त कॅमेरा हल्ल्यामुळे तुम्हाला TV वगैरे हल्ल्यासारखं वाटतोय, तर फक्त कॅमेरा एके ठिकाणी फिक्स असावा,
लय वाकडं खाऊ.
फिक्स असावा कॅमेरा एके ठिकाणी. त्यामुळं काय होतं की एकच तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला दुसरे दोन्ही बाजूनं एकच व्यक्ती डबल दिसते आणि एकाच ठिकाणी उभं राहून काढलेला व्हिडिओ असं वाटतं. हा व्हिडिओ जर आवडला आणि जर तुम्हाला या ॲपच्या मदतीनं जर तुम्हाला हा डबल रोल करता आला तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा. आणि हे यूट्यूबचं जे चॅनल दिसतंय किंवा मग यूट्यूबवर तुम्ही तानाजी खंडागळे या नावानं सर्च करा, जवळपास एक 25-26 व्हिडिओ इथं आहेत माझे. तर प्रत्येक व्हिडिओ पहा व शिका आणि महत्त्वाची गोष्ट शेअर करा, म्हणजे सर्वांना याचा फायदा होईल. ठीक आहे, काही अडचण असेल तर इथे तुम्हाला रेड कलरमध्ये नंबर दिसतोय 9890814646, याच्यावर कॉल करा. Okay, thank you.